नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये आपण केदारनाथचं दर्शन घेतलं होतं आणि आता आपण बद्रीनाथ दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. बद्रीनाथकडे जात असताना आपल्याला 5 वेगवेगळे प्रयाग लागतात. प्रयाग म्हणजे 2 नद्यांचा संगम. हा आहे पहिला कर्णप्रयाग. येथे अलकनंदा आणि पिंडार या 2 नद्या एकत्र येतात. महाभारतात युद्धाच्या वेळी कर्णाकडे अभेद्य कवच होते व श्रीकृष्णाने ते वृद्ध ब्राह्मण बनून त्याच्याकडून दान स्वरूपात मागून घेतले आणि त्यामुळे महाभारताच्या युद्धात कर्ण मृत्यू पावला. म्हणून कर्णाने भगवान श्रीकृष्णाकडे वरदान मागितले की माझा अंत्यसंस्कार तुम्ही कुमार्या भूमीमध्ये करावा. म्हणून स्वतः भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी कर्णाचा अंत्यसंस्कार केलेला आहे. त्यामुळे कर्णप्रयागाला विशेष महत्त्व आहे. कर्णप्रयाग पाहून झाल्यानंतर आम्ही गरुडगंगा या ठिकाणी चहा व नाश्ता घेण्यासाठी थांबलो होतो. गरुडगंगा हे सुद्धा अत्यंत सुंदर आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेले असे ठिकाण आहे. कर्णप्रयागनंतर आता आपण जोशीमठ या ठिकाणी जाणार आहोत. जोशीमठ हे उत्तराखंडमधील एक महत्त्वाचे शहर आहे, जे हिमालय पर्वतरांगेत अलकनंदा नदीच्या काठावर वसलेले आहे. हे शहर बद्रीनाथ धाम आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स यासारख्या प्रसिद्ध स्थळांसाठी ओळखले जाते. तसेच जोशीमठ हे आदिशंकराचार्यांनी स्थापित केलेल्या 4 मठांपैकी एक आहे. जोशीमठमध्ये हे आहे नरसिंह मंदिर आणि भविष्यबद्री मंदिर यासारखी मंदिरे येथे आहेत. जोशीमठ येथे एका झाडाखाली आदिशंकराचार्यांनी तप केले आणि येथे ज्योतिषाचे ज्ञान घेतले, म्हणून जोशीमठाला ज्योतिर्मठ आणि ज्योतिषमठ म्हणूनही ओळखले जाते. जोशीमठ येथे असलेल्या या पर्वताला स्लीपिंग ब्युटी माउंटन असे म्हणतात, कारण त्याचा आकार लांबून एखाद्या झोपलेल्या स्त्रीसारखा वाटतो. आता आपण विष्णुप्रयाग या ठिकाणी जाणार आहोत. विष्णुप्रयाग हे उत्तराखंडमधील एक धार्मिक ठिकाण आहे, जिथे अलकनंदा आणि धौलीगंगा या नद्यांचा संगम. नारद ऋषींनी येथे ध्यान केले आणि भगवान विष्णू त्यांना दर्शन दिल्याने या स्थळाचे नाव विष्णुप्रयाग पडले. या संगमाच्या जवळच सुंदर असं मंदिर आहे. यामध्ये भगवान विष्णू विराजमान आहेत. आणि हो, हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं आहे बरं का. बद्रीनाथ धामकडे जाणारे सर्व यात्रेकरू विष्णुप्रयाग या ठिकाणी थांबतात, येथे स्नान करतात व भगवान विष्णूंचे दर्शन घेऊन मगच बद्रीनाथ धामकडे रवाना होतात. इसवी सन 1889मध्ये इंदौरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी येथे भगवान विष्णूंचे मंदिर बांधले. हे मंदिर अष्टकोनी आकाराचे आहे.
धौलीगंगा आणि अलकनंदा नद्यांचं हे अत्यंत स्वच्छ, सुंदर, नितळ पाणी, आजूबाजूला हिरवाईने नटलेला परिसर, हिमालयाचे उंच उंच डोंगर आणि काय हवं मग काय. आम्ही इथे खूप वेळ होतो. सर्वांनी मस्त फोटोशूट केलं इथे आणि अत्यंत छान सुंदर वातावरणाचा आनंद घेतला व त्यानंतर आता आम्ही सर्वजण बद्रीनाथ धामकडे जाण्यासाठी निघालो आहोत. बद्रीनाथ धाम येथे गेल्यानंतर आम्ही प्रथम भारतातील प्रथम गाव माना या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहोत. पूर्वी भारतातील शेवटचं गाव असं म्हणलं जायचं, पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेवटचं न म्हणता पहिलं म्हणायचं, म्हणून आता भारतातील पहिलं गाव माना या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या गावामध्ये भिंतीवर अशी सुंदर चित्र रेखाटलेली आहेत. महाभारतातील, रामायणातील ही चित्र पाहून अत्यंत गूढ असं वातावरण इथं तयार होतं. आता आपण गणेश गुफा व व्यास गुफा पाहण्यासाठी निघालेलो आहोत. गणेश गुफा ही नैसर्गिकरित्या तयार झालेली आहे. ऋषी व्यासांनी सांगितल्याप्रमाणे या गुहेत गणेशाने महाभारत रचल्याचे सांगितले जाते. ही गुहा व्यास गुहेजवळच आहे. व्यास गुहेमध्ये महर्षी व्यासांची मूर्ती आहे व याच्यावरचा डोंगर पोथीप्रमाणे वाटतो, म्हणून त्याला व्यासपोथी असं म्हणतात. या गुहेमध्ये महर्षी व्यासांनी महाभारत श्री गणेशाला सांगितले होते. आता आपण सरस्वती नदीचे मूळ उगमस्थान पाहण्यासाठी जाणार आहोत. माना गावामध्ये सरस्वती नदी आपल्याला प्रत्यक्षात दिसते. पुढे जाऊन या नदीचा लोप होतो. इथे सुंदर अशी सरस्वती मातेची आकर्षक मूर्ती आहे व नव्यानेच येथे सरस्वती मातेचं सुंदर असं मंदिर उभारलेलं आहे. सरस्वती नदी ओलांडून पुढे याच मार्गाने पांडव स्वर्गात गेले अशी आख्यायिका आहे. सरस्वती नदीच्या जोरदार प्रवाहातून पुढे जाण्यासाठी मार्ग देण्याची विनंती पांडवांनी नदीला केली, परंतु तिने ती अमान्य केली. म्हणून भीमाने इथे दोन मोठे दगड नदीवर टाकले, त्यांना भीमपूल असे म्हणतात. आजही ते अस्तित्वात आहेत. आम्ही सर्वजण सुद्धा थोडा वेळ स्वर्गात जाण्याच्या मार्गावर जाऊन आलो बरं का. या माना गावाची एक मान्यता आहे. असं म्हणतात की या गावात पाय ठेवल्याने गरिबी दूर होते आणि व्यक्ती श्रीमंत होते. स्वर्गारोहिणी मार्गाच्या पुढे चालत गेल्यानंतर वसुधारा नावाचा एक धबधबा आहे. तो 400 फूट उंचावरून कोसळतो. या धबधब्याबाबत एक समज आहे की पापी माणसाच्या अंगावर ते पवित्र पाणी पडत नाही. त्यामुळे आपण पुण्यवान आहोत की पापी याची शहानिशा करण्यासाठी का होईना भारताच्या शेवटच्या टोकाला असलेल्या या गावाला यायलाच पाहिजे.
सायंकाळचे 5 वाजले होते आणि हवेमध्ये प्रचंड गारठा होता, त्यामुळे आम्ही सर्वांनी इथे चहा घेतला. सरस्वती नदीचं उगमस्थान असलेलं हे अत्यंत सुंदर, रोमहर्षक व अद्भुत असं माना गाव पाहून आता आम्ही बद्रीनाथ दर्शनासाठी आलेलो आहोत. संध्याकाळी 7 वाजता आम्ही बद्रीनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. बद्रीनाथ मंदिर नर नारायण पर्वताच्या मध्यभागी आहे. असे मानले जाते की जेव्हा नर नारायण पर्वत एकमेकांना मिळतील तेव्हा बद्रीनाथाचा मार्ग बंद होईल. विष्णू पुराण आणि स्कंद पुराण यासारख्या प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. बद्रीनाथ मंदिर अलकनंदा नदीच्या काठावर वसलेले आहे व येथे सुद्धा एक गरम पाण्याचे तप्तकुंड आहे. संध्याकाळी मंदिरात दर्शन झाल्यानंतर मस्त गरमागरम मसाले दुधाचा आनंद घेतला. मंदिर परिसरामध्ये असलेल्या दुकानामध्ये गरम कपड्यांची शॉपिंग करून नंतर आम्ही रिलायन्स इंडस्ट्रीचा असलेला विशाल भंडाऱ्यामध्ये संध्याकाळी भोजनाचा आस्वाद घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिराशेजारी असलेल्या तप्तकुंडामध्ये स्नान करून पुन्हा एकदा बद्रीनाथाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आता मंदिर परिसरामध्ये आलेलो आहोत. बद्रीनाथची पौराणिक कथा सांगते की भगवान विष्णू येथे ध्यानस्थ होते तेव्हा त्यांना थंडी लागली. त्यांच्या पत्नी लक्ष्मी त्यांना एका बद्री वृक्षाच्या रूपात त्यांचे रक्षण केले. त्यामुळे या स्थानाला बद्रीनाथ म्हणून ओळखले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.